दिवसापासून तेच म्हणणं आहे, एक्सपोर्ट बंद झालंय, मार्केट पडले डासाचं. मग त्यो पंधरा ऑगस्टला किती दिवस बॉर्डर बंद राहतो बा साधारण? असं बऱ्याच व्यापाऱ्यांचं
कुणी बॉर्डर बंद झालेली पाहिली? मी तर नाही पाहिली.
एक्सपोर्ट होत नाही पंधरा ऑगस्ट.
मी तर मी तर पाहिली नाही.
एक दिवस
सांगतो ना, एखाद दिवस असेल बॉर्डर बंद, पण जर तुम्हाला खरोखरच बॉर्डर बंद आहे का चालू हे जर पाहिजे असेल तर तुम्हाला तुमचा लोकप्रतिनिधी ज्या भागातनं आपण खासदारांना निवडून दिलेले आहे तिथं हा सवाल विसरा. एखाद्या आडत्याला विसरू नका, एखाद्या शेतकऱ्याला विसरू नका, एखाद्याला व्यापाऱ्यांनी सांगत असेल खरोखर देशाचं संरक्षण करायला आपल्या खासदारातनं संरक्षण मंत्री होतो ना, खासदारातनं संरक्षण मंत्री होतो, खासदार देशाचे पंतप्रधानापर्यंत खासदारच पोहोचतो ना, आणि आपला आमदार आपल्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचतो ना. मग मला हा मला माहित नाही बॉर्डर कधी बंद होती कधी चालू होती. व्यापाऱ्याला माहिती असेल तर त्यांनी तारीख डिक्लेअर करावी, या दिवशीपासून या दिवसापर्यंत बॉर्डर बंद आहे.
बॉर्डर बंद होत नाही, पंधरा ऑगस्टला सुट्टी राहते.
हे आर्मी मधले
हे आर्मीमध्ये
बाकी काही नाही.
अहो पण फ्लाईट चालू असते, पन्नास टक्के मला
फ्लाईट- हो, फ्लाईट चालू असते, रेल्वे चालू असते, आपलं जेवण चालू असतं, पण ते सरकारी ऑफिस आहे, लेनदेन आहे ना, यांना एक दिवस रिलॅक्स असतं बस, बाकी काही नाही.
मग त्या एक दिवसासाठी आपण अख्खा ढासळून टाकायचं मार्केट.
आणि व्यापारी काय
किती आपण
व्यापारी काय बॉर्डरवर
मला मला वाटतं तुम्ही मेसेज केलेला आहे, ह्या प्रश्नावर मी आज बोलणार होतो. तुम्ही मेसेज केला का? दोन तीन ठिकाणावर मला मेसेज आलेले आहे, खरोखरच बांगलादेशची बॉर्डर बंद झाली का? पण मला हे कळत नाही, एकच देश नाही आपल्या शेजारी, अनेक देश आहेत.
अनेक देश.
दुबईला माल जातोय, मलेशियाला माल जातोय, नेपाळला जातोय, बांगलादेश जातोय, कुवेत जातोय, युरोप जातोय, अनेक देश आहेत.
अनेक देश.
आणि मग जर अशा देशातनं माल जात असताना त्यांनाच माल मिळत नाही, किती एक्सपोर्टच्या लेवलवर बाग आहेत दाखवा सगळ्यांना पुरळ आलेली.
एक्सपोर्ट मालच नाही.
एक्सपोर्टचा माल एक्सपोर्टचा माल नाहीये. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आज तुम्ही ह्याच्यात मिलिटरीत काम केलं बरोबर, मग तुमच्या असं काय आज निदर्शन नाही का दहा दहा दिवस, महिना महिना दिवस बॉर्डर बंद?
नाही नाही नाही.
किती दिवस? एकच दिवस.
एक ते ऑफिसला सुट्टी, ऑफिसला सुट्टी असते, बाकी नाही.
बाकी चालू असतं.
बाकी बंदुका घेऊन गोळ्या घेऊन उभंच राहावं लागतं. ते नाही.
ह्या बरा मी उत्तर देण्यापेक्षा मी उत्तर देण्यापेक्षा तुमचं काय नाव?
दीपक माने.
माने पाटील. मी उत्तर देण्यापेक्षा मी तर काहीतरी एखाद्याच्या विरोधात काहीतरी बोलतोय अशा भाग झाला असता. पण मी तुम्हाला प्रश्न काय सांगितला की महाराष्ट्रामध्ये नेतृत्व आपल्या भागातला लोकप्रतिनिधी आमदार आमदार साहेब करतात, त्यांच्याकडनं आपण महाराष्ट्रात कुठलं चाललेलं विचारू शकता. आणि देशात आपले लोकप्रतिनिधी आपले खासदार असतात आणि खासदारांना आपण मत मतदान केलेलं असतं, तुम्ही त्यांच्या थ्रू बॉर्डर कुठली बंद का चालू आहे तुम्ही विचारू शकता, बरोबर आहे का नाही? त्यामुळे हा प्रश्न हा माझ्या मते निव्वळ ती वायफट चर्चा आहे, अफवा आहे आणि रेट घसरवण्याचं कारण आहे.
आयडिया आहे त्यांची.
आता एजंटला दोन रुपयाचं कमिशन मिळण्यासाठी काम आहे ते, दुसरं काय.
हा? आपला एजंट आपलाच असतो लोकल, पण ती व्यापाऱ्याला हाताला धरतो, शेतकऱ्याला नाही धरत. दोन रुपयाच्या कमिशनसाठी शेतकऱ्याला कापतो.
आता हे ज्याला त्याला अनुभव वेगवेगळे आलेले असतात आणि तुम्हाला अगोदर धरलेले असतात. एखादा वार्डामध्ये ग्रामपंचायत सदस्य असताना तो पाच वर्ष तुम्हाला कुठल्या डाब्यावर नेतो, कुठं काहीतरी करतो, तुमचं मतदान तिकडे फिरतं.
एजंट आपला लोकलचाच असतो ना.
आणि ते लोकल एजंट ज्या वेळेस तुम्हाला त्या मतामध्ये निगडीत असतो तो वर घरातला कारभारीच पकडतो आणि त्या कारभारीला अटॅचमेंट केली की बरोबर तो माल
व्यापारी कुठला? झारखंडचा, एजंट हितला, आणि ती कुणाच्या बाजून बोलतो?
त्यांच्या.
हा, कशामुळं? दोन रुपयाचं कमिशन आहे त्याला. मग शेतकरी मेला चालला, पण ती जगला पाहिजे.
आता ठीक आहे, बऱ्यापैकी आता मी हे का करतोय बोलतोय की तुम्हाला पाच दहा मिनिटात बोलतो जर केल्यानंतर अख्खा महाराष्ट्र तुम्हाला पाहतोय आणि हा तुमचा प्रश्न हा अनेकांना जर पडला असेल तर त्याचं उत्तर माने पाटील ह्याच्या माध्यमातून मिळणार आहे. कमीत कमी हजार दोन हजार लोकांच्या घरापर्यंत हा मेसेज तरी जाईल, चार हजार पाच हजार लोक ते ऐकतील, या लेवलचा मेसेज आहे. त्यामुळे बॉर्डर वगैरे काय बंदचा विषय डोक्यात घेऊन जर बाजार कमी होत असेल तर मी सांगतोय फक्त घाबरलोय आपण त्या पावसाला. पंजाबराव डख साहेबांनी अंदाज दिला की आपण हतबल होतोय आणि त्याचाच फायदा वाघ मुळीच सापडली की ठोकलं. म्हणजे वाघ होता पण तो शिपूट घालून लगेच म्हणतो याला काय होतं काय नाही.
आम्हाला सुद्धा चार पाच शेतकऱ्यांना असं सांगितलं होतं की ती बॉर्डर बंद होती असं तसं, त्यामुळे माल देऊन टाकणार तर परत त्यापेक्षा दहा रुपये कमी रेट येईल.
हो, ते बी त्यांच्याकडून कमिशन घेत असेल व्यापारी.
हा, मग नाही ना दे, तुला घेऊ वाटलं की नाही घेऊ नको, आमचा राहू दे.
हो, शिल्लक गोष्ट आहे, आपल्या घरात मुलाचा वाढदिवस असला या कोणाचा असला, आपण ज्या टायमाला आनंद उत्सव साजरा करतो त्या टायमाला बाकीचे कामं सारे आपण बंद ठेवतो
येस,
मग ती
आणि तो आनंद उत्सव तसा हे पंधरा ऑगस्ट झालं, सव्वीस जानेवारी झाला, हा देशाचा हा आनंदोत्सव असतो, त्यावेळेला बाकीचे कामं आपण बंदच ठेवतो ना.
आनंद
ती पण काही मर्यादित वेळेसाठीच आहे ना.
मग
बरोबर आहे, ऑफिसच बंद आहेत, बरोबर आहे, खायचं कोण बंद करत
हां.
हा.
नाही. ठीक आहे, हे प्रश्न आहेत पण ह्या प्रश्नाची उत्तरं आपल्याकडेच आहेत, त्यामुळे कुणी फसवलं त्यापेक्षा आपण जागं झालं पाहिजे, आपण फिरतं झालं पाहिजे, चार ठिकाणची माहिती घेतली पाहिजे, चार ठिकाणी बाजारपेठा बघितल्या पाहिजे, नंतर ठरवलं पाहिजे आपण काय करायचं. धन्यवाद.